केटेन महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात केटेन महाराष्ट्र न्यूज. काही ठळक बातमी. पक्षांतरामुळे काँग्रेस पक्षाच्या वाढीचा मार्ग मोकळा. नुकतेच काँग्रेस पक्षातील दोन नगरसेवक आणि दोन पदाधिकारी यांचा भाजपमध्ये प्रवेश झाला. त्याबाबत काँग्रेस पक्षाच्या वतीने पत्रकार परिषद घेण्यात आली. पत्रकार परिषदेला डॉक्टर अंकुश गोतावळे, सरचिटणीस तथा उपाध्यक्ष गटनेता नगरपालिका जिवती, तसेच श्री गणपत आडे, तालुका अध्यक्ष विलास पवार, सभापती नगरपालिका उत्तम कराळे, संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती सुग्रीव गोतावळे, माजी उपसभापती दत्ता गायकवाड, माजी सरपंच अमोल कांबळे, अध्यक्ष युवक काँग्रेस तिरुपती पोले, ओबीसी सेल सीताराम मडावी, अनुसूचित जमाती विजयकुमार कांबळे, अनुसूचित जाती सेल दिवाकर वेट्टी, प्रदीप कांबळे यांनी संबोधित केले. त्यांच्यासोबत पक्षाचे इतरही कार्यकर्ते उपस्थित होते. प्र पक्षप्रवेशाबाबत बोलताना त्यांनी सांगितले की जे नगरसेवक शामराव गेडाम हे भाजपमध्ये गेले ते मुळात भाजपाचेच होते आणि ज्या पक्षाचा आमदार असतो त्या पक्षात ते प्रवेश करीत असतात, असाच त्यांचा इतिहास आहे. जे शहराध्यक्ष आशिष दसाने भाजपात गेले ते मुळात राष्ट्रवादीचे होते. तेही सतत सत्ताधारी पक्षासोबत राहण्यात धन्यता मानतात. पण नगरसेविका श्रीमती तमयाबी शेख या काँग्रेसचे पदाधिकारी अशफाकभाई शेख यांचा बांधकामाचा व्यवसाय असून त्यांची अनेक ठिकाणी कामे सुरू आहेत. राजुरा विधानसभा क्षेत्रात चमत्कार होऊन भाजपाचे आमदार झाले आहेत. त्यामुळे अशफाकभाई शेख यांना नवीन कामे घेण्यात अडचण येत होती, म्हणून ते अस्वस्थ होते. या अडचणी दूर व्हाव्यात म्हणून कदाचित त्यांनी पक्षप्रवेश केला असेल असा अंदाज सर्वांनी मांडला. श्री अशफाकभाई शेख यांच्याबद्दल आणि त्यांच्या कार्यशैलीबद्दल प्रचंड नाराजी होती, कारण यापूर्वी काँग्रेसचे ज्योती नगरपंचायतमध्ये दहा नगरसेवक असताना असेच भाजपासोबत जाऊन आठ काँग्रेसच्या लोकांना सत्तेपासून वंचित ठेवण्याचा प्रताप यांनी केला होता. त्यामुळे अनेक निष्ठावंत आणि जनाधार असलेल्या काँग्रेस पक्षावर अन्याय झाला होता. या घटनेनंतर जिवती तालुक्यातील अनेक निष्ठावंत आणि प्रामाणिक कार्यकर्ते काँग्रेस पक्षापासून व त्याच्या कामापासून अलिप्त झाले होते.
मात्र आता अशफाकभाई शेख यांच्या पक्ष सोडण्यामुळे काँग्रेस पक्षात उत्साहाचे वातावरण असून जुने कार्यकर्ते यापुढे जोमाने कामाला लागतील असे मत अनेक पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केले.
उत्तम शंकर कराळे, संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती कोरपाना आणि भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचा कार्यकर्ता. जे काही दोन दिवसापूर्वी जे काँग्रेसमधून जे काही पक्षात असणारे कार्यकर्ते, पदाधिकारी जे काही भारतीय जनता पार्टीमध्ये ज्यांचं पक्षांतर झालेलं आहे, जे निघून गेलेले आहेत, त्याविषयी मला एवढंच बोलायचं आहे की काही लोकांना नेहमी सत्तेत राहण्याची इच्छा असते आणि सत्तेसोबत त्या सत्तेशिवाय त्यांना करमत नाही. आणि गेलेले लोकांचा जो बॉस आहे हा व्यावसायिक आहे, बांधकाम क्षेत्रातला व्यावसायिक आहे आणि ज्या व्यावसायिक माणसानं ते त्यांच्या आमच्या वैयक्तिक म्हणजे मैत्रत्वाचे संबंध आहेतच, तो काही विषय नाही, पण पक्षाचा विषय जर धरला तर या पक्षाने त्यांना कोणतंच काही कमी केलेलं नाही. आणि जिवती तालुक्यामध्ये सुभाष भाऊच्या नेतृत्वाखाली एकमेव म्हणजे राईट हँड असलेला माणूस पक्षानं काही कमी न करता जर ती दुसऱ्या पक्षात जातात तर त्यांची ती जे काही त्यांचा व्यवसाय आहे त्या व्यवसायाच्या हव्यासापोटी ते तिथे गेलेले आहेत. त्यामुळे काही इथला काही सर्वसामान्य काँग्रेसचा कार्यकर्ता त्यांच्यासोबत नसेल नाही आणि राहणार नाही. आम्ही एक पक्षाची विचारधारा म्हणून, एक सेक्युलरवादी पक्ष म्हणून पक्षाच्या विचार विचारधारेसोबत आहोत. आणि असे लोक गेले काही बीजेपीमध्ये काही सर्व म्हणजे काही सगळं शांतच आहे, सगळं काही व्यवस्थित नाही आहे, त्यांच्या पक्षाचे लोक सुद्धा आमच्या संपर्कात आहेत. त्यामुळे भविष्यामध्ये पुढच्या जिल्हा परिषद निवडणुका असतील, पंचायत समिती निवडणुका असतील, ज्या काही नगर नगरपंचायतच्या निवडणुका असतील, त्या पक्षातून सुद्धा लोक काँग्रेस पक्षाची तिकीट मागण्यासाठी किंवा आमच्याकडे ते काम करण्यासाठी येते येणार आहेत, संपर्कात आहेत, अशी आम्हाला आशा आहे. आणि एक काँग्रेस हा काही बारीक सारीक चिल्लाबिल्ल्याचा पक्ष नाही. पदाधिकारी आमच्या वरच्या नेतृत्वाच्या मार्गदर्शनाखाली एकदम चांगल्या पद्धतीने कार्य करू आणि भविष्यात जे काही निवडणुका येणार आहेत, डॉक्टर साहेब म्हणल्यासारखं आम्ही बेंबीच्या देठापासून तन्मन धनाने प्रयत्न करून त्या निवडणुकीमध्ये आम्ही ज्या काही ग्रामपंचायती आहेत, ज्या काही जिल्हा परिषद पंचायत समिती आणि नगरपंचायत आहेत, काँग्रेसचे लोक, काँग्रेसचे सर्व जास्तीत जास्त लोक हे निवडून येतील अशी आशा आहे. त्या पद्धतीने आम्ही काम करतो. धन्यवाद.
सर्व पत्रकार बांधवांचं मी या पत्रकार परिषदेमध्ये स्वागत करतो. या पत्रकार परिषदेचा जो मुख्य विषय आहे तो म्हणजे दोन तीन दिवसापूर्वीच काँग्रेस पक्षातले काही नगरसेवक आणि पदाधिकारी भाजपवासी झालेले आहेत. आम्ही या प्रसंगी त्यांना इतकंच शुभेच्छा देतो, दिल्या घरी सुखी राहा तिकडे जाऊनही आमच्या लोकांना विनाकारण इशारे करून तुम्ही तिकडे असंतुष्ट आहे असं काही दाखवू नका, कारण का आमच्याकडचा जो निष्ठावान कार्यकर्ता होता त्याने काही पक्ष सोडलेला नाही. जे इकून तिकून आलेले होते ते आपापल्या ठिकाणी परत गेलेले आहेत. आणि राहिला विषय आसबागबाई शेख या एका काँग्रेस कार्यकर्त्याचा, तर त्याच्या बाबतीमध्ये आमचे जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय सुभाषभाऊ धोटे येत्या दोन तीन दिवसामध्ये जिवती शहरात येऊन त्याबद्दलची भूमिका मांडत असल्यामुळं मी त्यांच्या त्या बाबतीमध्ये काही बोलणार नाही. पण एवढंच आहे की ज्या पक्षानं एका सामान्य कार्यकर्त्याचा एक टॉपचा ठेकेदार आणि टॉपचा व्यक्ती शहरातला नामांकित केलं, त्या पक्षासोबत, त्या पक्षाच्या नेत्यांसोबत, कार्यकर्त्यांसोबत विश्वासात घेतल्याशिवाय, विचारविनिमय केल्याशिवाय जाणं हे अजिबात योग्य नव्हतं. हा विश्वासघात आहे. आणि जसं कराळे सर बोलले तसं आमची वैयक्तिक मैत्री अनेकांशी आहे. भाजपमध्ये लोक आहेत, राष्ट्रवादीत आहेत, शिवसेनेत आहेत, सगळ्यांशी आम्ही मैत्री जपतो. पण राजकारणाचा जेव्हा विषय येतो तेव्हा आम्ही आमच्या पक्षासोबत एकनिष्ठ आणि ठाम असतो. पक्षाच्या कार्यकर्त्यांसाठी आम्ही तळमळीने लढत असतो. एवढं सांगतो, आमच्यातल्या काही लोकांची नावं वापरून आमच्या काँग्रेसमधल्या काही लोकांना संभ्रमात आणण्याचं काम केलं जात आहे. कराळे सरांचं असेल, माझं असेल, गणपतजी आडेंचं असेल, अमोल भैया कांबळेंचं असेल, आमच्या तिरुपती दादांचं असेल, बेटकी सरांचं असेल, सीताराम भाऊचं असेल, विलासचं असेल, एकमेकांना असं नाव सांगितलं जातं की सगळी माणसं आमच्या पक्षात येणार आहेत, गोतावळे बंधू आमच्या पक्षात येणार आहेत, त्याच्यामुळे तुम्ही लवकरात लवकर आमच्या पक्षात या, कारण का ते आल्याच्या नंतर तुमचं महत्व राहणार नाही. अशा प्रकारचं बोलून आपल्या पक्षाने जनसेवा काय केली, आम्ही काय केलं हे पदाधिकारी सांगत नाहीयेत. दुसरे येणार आहेत म्हणून तुम्ही लवकर या, अशा प्रकारचा आमच्या नावाचा गैरवापर इथं होताना आम्हाला दिसलेला आहे. आणि त्याच्यामुळे सगळ्या लोकांमध्ये मॅसेज जावा, असं काहीही होणार नाही. आमच्या पक्षाशी आम्ही प्रामाणिक आहोत. पक्षाने आम्हाला जे काही दिले त्याच्यात आम्ही समाधानी आहोत. आमची भूक फार छोटी आहे, आमची काही पोटं फार मोठे नाहीत, त्याच्यामुळे आम्हाला खूप काही लागत नाही. जेवढा आम्हाला सन्मान हवा होता ते आम्हाला मिळालेला आहे आणि त्या सन्मानाच्या आम्ही सगळे भुकेले असल्यामुळे तो मिळाल्यामुळे आम्ही समाधानी आहोत. ज्यांच्या आमच्यापैकी कोणाची ठेकेदारी नाही, आमच्यापैकी कोणाचे दोन नंबरचे धंदे नाहीत, त्याच्यामुळे आमच्यापैकी कुठलाही कार्यकर्ता कुठेही जाणार नाही. तुम्हाला या प्रसंगी आणखी इतकंही सांगतो, काँग्रेस समर्थित जी आघाडी होणार आहे त्याच्यासोबत इतर मित्र पक्ष असतील आणि स्थानिक मधले पॉवरफुल पक्ष हे येणाऱ्या काळात आमच्या सोबत असणार आहे. आणि त्याच्यामुळं तुमच्या सर्व पत्रकार बांधवांच्या साक्षीनं मी इतकंच सांगू इच्छितो, काही लोक आज भावी जिल्हा परिषद सदस्याचं स्टेटस ठेवत आहेत, काही लोक भावी सभापतीचे स्टेटस ठेवत आहेत. व्हॉट्सअपला तुम्ही बघता, हे त्यांनी त्यांचे छंद, त्यांचे शौक व्हॉट्सअप आणि फेसबुकवर पूर्ण करून घेण्यास हरकत नाही, कारण येणाऱ्या काळामध्ये वास्तवामध्ये असं काही घडणार नाही. वास्तवामध्ये दोन्ही जिल्हा परिषद काँग्रेस समर्थित आघाडीची येणार आहे, सत्ता पंचायत समितीला काँग्रेसची बसणार आहे. आणि आजच तुम्ही लिहून ठेवा, येणाऱ्या काळामध्ये नगरपंचायतमध्ये सुद्धा काँग्रेस समर्थित आघाडीची असेल आणि अर्ध्यापेक्षा जास्त ग्रामपंचायतीमध्ये काँग्रेस पक्षाची सत्ता असेल, कारण आम्ही पेड कार्यकर्ते नाही. कोणी पैसे दिलं म्हणून पळायचं आणि कोणी पैसे दिलं नाही तर थांबायचं अशी आमची भूमिका कधीच नव्हती. आम्ही स्वतःच्या घरचं खाऊन खिशातले चार पैसे सोबतीला घेऊन पक्षासाठी झटणारे कार्यकर्ते आम्ही आहोत आणि अशाच कार्यकर्त्यांना यश यश मिळत असतं. त्याच्यामुळं आज ठामपणे आम्ही सांगतो, येणाऱ्या काळामध्ये सत्तेमध्ये आम्ही निश्चित होतो आणि आहे आणि भविष्यात सुद्धा राहणार. येणाऱ्या काळातल्या दोन्ही झेडपीमध्ये काँग्रेस समर्थित आघाडी विजयी होणार आहे. त्यामुळं काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी विचलित होण्याचं कारण नाही. आणि हेही आमचे जिल्हाध्यक्ष काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते वरच्या स्तरावर हाही निर्णय होईल. जे काँग्रेस पक्षासाठी तळमळीने लढतात, काँग्रेस पक्षाला पूर्ण वेळ देतात, काँग्रेस पक्षाची विचारधारा जपतात, तीच लोक येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला काँग्रेस पक्षाचे तुम्हाला नेते म्हणून वावरताना दिसतील, तीच लोक काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी म्हणून दिसतील आणि लोकप्रतिनिधी म्हणून सुद्धा जाण्याची संधी काँग्रेस पक्ष त्याच लोकांना देईल, असं एवढंच या प्रसंगी बोलतो. त्यामुळं भाजपच्या लोकांनी आमच्या सरकारची नावं घेऊन ही लोक ती लोक आमच्याकडे येत आहेत अशा प्रकारच्या अफवा पसरवल्या, त्या अफवांना कोणी बळी पडू नका. आम्ही काँग्रेस सोबत आहोत, आम्ही सर्वजण एकजूट आहोत आणि जे काही जाय गेलेले लोक आहेत त्यांच्याबद्दल आमच्या लोकांमध्ये कुठलीही नाराजी नाही. उलट आज आमच्या तालुकाध्यक्षांचं आणि इतर लोकांची भाषणं तुम्ही ऐकले असेल, या सगळ्या लोकांनी इतकंच सांगितलं की पहिला पाऊस आला, पावसाने ज्या पद्धतीने साफसफाई झाली त्या पद्धतीने पक्षात काही जी अडगळ होती ती निघून गेलेली आहे. अशाच प्रकारचा आनंदोत्सव काँग्रेस पक्षामध्ये आहे. कोणीही नाराज नाही, कोणीही नाउमेद नाही. त्याच्यामुळे काँग्रेस पक्ष हा भविष्यातला इथला मोठा पक्ष असेल एवढाच विश्वास यावेळी प्रसंगी आम्ही व्यक्त करतो.
आणि जे अडचणी निर्माण होण आम्हाला जे अडचणी निर्माण होत होत्या त्यापासून कुठेतरी आम्हाला सुटका मिळाली आहे असं आम्हाला वाटते. म्हणून मी या पत्रकार परिषदेमध्ये सांगू इच्छितो की की पुढील भविष्यामध्ये ज्या निवडणुका होणार आहेत, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, त्या निवडणुकीमध्ये बीजेपीच्या कार्यकर्त्यांना मी सांगू इच्छितो की यापुढं आमचे सुद्धा दिवस चांगले येणार आहेत. जिल्हा परिषद पंचायत समित्या ह्या काँग्रेसच्या बसतील आणि भारतीय पक्ष भारतीय बीजेपीमध्ये गेलेले आहेत, त्यांना पक्षांना कुठल्याही पद्धतीचं कमी केलेलं नव्हतं, त्यांना पदा पद मोठ्या पदावर नेलेलं होतं. परंतु कुठेतरी त्यांचं एक व्यावसायिक धंद्यासाठी ठेकेदारी असेल, कोणता व्यवसाय असेल, हा कुठेतरी बचाव कार्य करण्यासाठी त्यांनी पक्ष सोडला असावा असं माझं मत. कार्यकर्ते गेल्यामुळं कुठल्याही पद्धतीचा आमचा पक्षाला परिणाम होणार नाही. पक्षामध्ये हा काँग्रेस पक्ष खूप मोठा आहे, याच्यामध्ये पंचायत समिती हे पुढील भविष्यातले आपले असणार आहेत असे मी या ठिकाणी सांगू इच्छितो आणि इथंच थांबतो. धन्यवाद.
सहामधून आमच्याकडे एक नगरसेवक सालभर राहिलं, दीड साल झालं निघून त्यांनी भाजपनं त्यांना थोडीशी लालूच दाखवली की मी तुम्हाला दोन कोटीचं काम देतो, तीन कोटीचं काम देतो. त्यावेळेस बी त्यांचं सरकार होतं, त्यावेळेस सुद्धा त्या नगरसेवकाला रुपयाचं आणखीन फेकून मारलं नाही. भाजपची कॅपॅसिटी अशी झालेली आहे, कोणताही नगरसेवक असो, कोणताही सरपंच असो, की त्यांना लालूच दाखवायची, लालूच दाखवून त्यांना पक्षात प्रवेश करायचं, नंतर त्यांना काही द्यायची इच्छा नाही आहे. यांना सुद्धा किंवा थोडीशी धमकी, काही थोडंसं आपलं मन घेणं काही त्यांचं, या या हिशोबाने जे लोक गेले. एक आमचं मोठा होता कार्यकर्ता भाऊ, तर एकदम जवळचं, त्यांनी जे आहे नाही ते भाऊ त्यांना विचारून मोठा केलं, काम दिलं, सगळं काही केलं. सगळ्याला विचारून तर कधीच चाललं नाही, नाही चाललं तरी आम्ही पक्षात मिळून चालत होतो, पक्ष बळकट करायचं होतं आम्हाला. या पक्षातून त्या पक्षात गेलेले जे लोक आहे की यांना पुढे कुठंतरी आम्हाला पाच वर्ष कामं मिळत की आम्ही पुन्हा मोठे होऊ, या हिशोबानं काही लोक गेलेले आहेत. काही लोकांचे कंट्रोल दुकानदार आहे आमचे नगरसेवकाची, त्यांची कंट्रोल दुकानदारासाठी काही धमकी दिली असेल. भाजपची कॅपॅसिटी इथून तिथूनच सारखी कॅपॅसिटी आहे की धमकी देणं आणि त्या माणसाला जवळ करणं. आज बी खेडापाड्यानं आम्ही भाजपपेक्षा कोणत्याही बूथवर जास्ती नाव, आम्ही काही भाजपपेक्षा कमी नाही आहोत. भाजपचेच काही लोक आज आमच्या कंटाकमध्ये आहे की आम्हाला तिकीट देता का. चांगले चांगले दोन तीन नेते आहेत त्यांचे, टायमावर त्यांचं होईल उले, ते सुद्धा आमची संधी युती होईल. येणारा भाजप काँग्रेसच्या काळ चांगला व्यवस्थित राहणार आहे. आणि जिल्हा परिषद पंचायत समिती ह्या चार सीटा पंचायत समिती, दोन जिल्हा परिषद जिवती तालुक्याचे हा परफेक्ट काँग्रेसची सत्ता बसणार एवढंच बोलू शकतो. आणि
आज पत्रकार परिषद घेण्यामागचं कारण म्हणजे मागील दोन दोन दिवसापूर्वी जे जिवतीमध्ये पक्षप्रवेशाचा जो कार्यक्रम घडला, त्या पक्षप्रवेश करणाऱ्यामध्ये काही आमचे जे आम्ही तालुक्यामध्ये जे त्यांच्यावर धुरा सांभाळ धुरा दिला होता, सन्माननीय जिल्हाध्यक्षांनी ज्यांच्यावर ज्या धुरा दिलं होतं त्यांनीच या पक्षातून दुसरीकडे निघून गेल्यामुळे आणि आमच्या अनुसूचित जमाती सेलमधून जिवतीचे सन्माननीय नगरसेवक शामरावजी गेडाम हे त्या पक्षामध्ये प्रवेश केल्यामुळे आमच्या अनुसूचित जमातीमध्ये कुठल्याही प्रकारचा मतभेद नव्हता. त्यांनी व्यवसायावर कुठल्याही प्रकारचा आडा येऊ नये म्हणून स्वतःच्या स्वार्थापोटी त्यांनी पक्षप्रवेश केला असा आमच्या अनुसूचित जमातीच्या वतीने मी सांगू इच्छितो. आणि त्यांनी अ, एक अनुसूचित जमातीचा अ, पदाधिकारी दुसऱ्या पक्षात गेल्यामुळे कुठल्या प्रकारच्या अनुसूचित जमातीमध्ये बाकीचे कोणी अ, पदाधिकारी पक्षप्रवेश के- नाही केले आहे. त्यामुळे कुठल्याही प्रकारचा आमच्या काँग्रेस पक्षाला धोका निर्माण होणार नाही याची मी अनुसूचित जमातीच्या वतीने मी ग्वाही देतो आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये अनुसूचित जमाती हा काँग्रेस पक्षासमोर भक्कमपणे उभे राहील एवढंच आश्वासन देतो. धन्यवाद.
पण काँग्रेस पक्ष मजबूत आहे, उद्या पण राहणार आणि येणाऱ्या काळात आम्ही त्यांना बळकट करू. आणि काँग्रेस पक्षाचं एक आम- आमचं म्हणणं आहे, येणाऱ्या काळामध्ये आमचा काँग्रेस पक्ष बळकट करू. येणाऱ्या जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील, याच्यामध्ये काँग्रेस बहुमताने विजय विजय होणार हे निश्चितच आपल्याला या ठिकाणी दिसून येतं. एवढंच मी या ठिकाणी या पत्र पत्रकार परिषदेमध्ये बोलतो आणि थांबतो.
परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा K T N Maharashtra news channel. Subscribe करा, लाईक करा व पुढील ग्रुपवर शेअर करा.